जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या Bspk swarajya academy या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाचवी स्कॉलरशिपच्या सिरीजमधील स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट एकमधील एकूण प्रश्न क्रमांक एक ते प्रश्न क्रमांक पंधरा असे एकूण पंधरा प्रश्न पाहिलेले आहेत. आता पुढे पुढील प्रश्न आपण इथे पाहणार आहोत, प्रश्न क्रमांक सोळा ते प्रश्न क्रमांक तीस. आणि स्वाध्याय कोणता आहे तर एक दशांश एक. ठीक आहे, स्वाध्याय एक पॉईंट एक. चला प्रश्न क्रमांक सोळा बघूया. तुमच्या घरातील माणसाने ते काडतूस दाखवले तेव्हा मी आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहतच राहिलो. या वाक्यात त अक्षराच्या बाराखडीतील किती अक्षरे आहेत? आता पहा, त अक्षराच्या बाराखडीतील अक्षरे किती, म्हणजे बघा आता तुमच्या ह्यामध्ये किती, एक त झाला, घरातील दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, पहा किती झालेले आहेत तर सात. त अक्षराच्या बाराखडीतील अक्षरे किती, सात. समजलं? चला पुढे बघूया. राम र दा क र या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील तिसऱ्या व पाचव्या अक्षरापासून तयार होणाऱ्या होणारा शब्द पुढीलपैकी कोणता? आता सुरुवातीला आपण काय करूया, राम the sorry Ram र दा क र ह्यापासून सुरुवातीला अर्थपूर्ण शब्द तयार करूया. तर यापासून अर्थपूर्ण शब्द बनणार आहे करार मदार. पहा करार मदार, बरोबर, हा अर्थपूर्ण शब्द तयार झाला. आता प्रश्नामध्ये सांगितले की जो अर्थपूर्ण शब्द तयार होतो त्या अर्थपूर्ण शब्द तयार झाल्यानंतर तिसऱ्या आणि पाचव्या अक्षरापासून, पहा तिसरं अक्षर कोणतं आहे र, त्यानंतर पाचवं कोणतं आहे दा, तर ह्या दोन अक्षरांपासून कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतो, दार. कोणता शब्द तयार होतो, दार. म्हणून ह्याचं उत्तर काय असणार आहे, दार, पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, आलं लक्षात? चला पुढे बघूया. पहा इथे पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर आहे. ख ठ झ च क्ष च ज्ञ ठ झ ठ ख क्ष श झ ठ झ ठ ख. पहा आता ही अक्षरमाला दिलेली आहे, तर यामध्ये झ च्या पुढे लगेच ठ आहे पण झ च्या आधी लगेच ठ नाही असे किती वेळा झाले आहे? पहा सोपं एकदम.
पहा आता कसं सोपं आहे. झच्या पुढे काय पाहिजे आपल्याला? ठ पाहिजे, पण झच्या अगोदर ठ नाही पाहिजे. चला शोधूया आपण. झच्या नंतर ठ पाहिजे ना आपल्याला. बघा झच्या नंतर ठ आहे, परंतु हे घेता येईल का? नाही घेता येणार, कारण झच्या अगोदर पण ठ आले इथे, बरोबर, त्यामुळे हे नाही घेता येणार. पुढे पहा, इथे पहा झच्या नंतर ठ आहे, अगोदर नाही आहे, त्यामुळे हा घेता येईल. आता पहा झच्या नंतर ठ आहे, परंतु इथे पण ठ आलेला आहे, त्यामुळे हा घेता येईल का? नाही. मग किती वेळा झाले हो असं? फक्त एक वेळा, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढे पहा, अफरातफर हा शब्द उलट क्रमाने लिहिल्यास उजवीकडून तिसऱ्या स्थानावर कोणते अक्षर येईल? चला अफरातफर काय करायचं आपल्याला? उलट क्रमाने लिहायचं आहे, म्हणजे उलट्यापासून र फ त रा फ अ. चला उलट क्रम लिहिला. पुढे काय करायचं? उलट क्रम लिहून तिसऱ्या स्थानावर, उजवीकडून तिसऱ्या स्थानावर, मग उजवीकडून म्हणजे इकडून, तिसरा स्थान कोणता? पहिला, दुसरा, तिसरा. कोणता येतो उजवीकडून तिसरा स्थान? पर्याय क्रमांक एक रा. मुसळधार पाऊस पडत आहे या वाक्यातील प या अक्षरापासून डावीकडील पाचवे अक्षर कोणते? आता पहा पहिल्यांदा वाक्य बघूया. मुसळधार पाऊस पडत आहे. आता बघा या वाक्यातील प या अक्षरापासून, चला प कडे जाऊया. मुसळधार पाऊस पडत, प, ठीक आहे, पडत मधला प, डावीकडील पाचवे अक्षर. आता हा इथे प आहे, इकडची बाजू उजवी होईल, इकडची बाजू डावी. मग डावीकडील पाचवे अक्षर, डावीकडील पहिलं अक्षर एक दोन तीन चार पाच, पाचवा अक्षर कोणता आहे हो? धा. मग डावीकडील पाचवे अक्षर कोणते? तर धा. पहा किती सोपं आहे. चला पुढे प्रश्न क्रमांक एकवीस. पतित पावन या शब्दातील त या अक्षराच्या उजवीकडील दुसरे अक्षर कोणते? पहा दोन हजार एकवीसच्या स्कॉलरशिपमध्ये हा प्रश्न विचारला गेला होता. पतित पावन या शब्दातील त या अक्षराच्या उजवीकडील दुसरे अक्षर. चला सुरुवातीला आपण त शोधूया. सापडला. त अक्षराच्या उजवीकडील, उजवी साईड कोणती? इकडे. उजवीकडील दुसरे अक्षर, पहिलं दुसरं व, दुसरं अक्षर कोणतं? व. पर्याय क्रमांक चार. पुढे पहा प्रश्न क्रमांक बावीस. मास ज धील या अक्षर समूहातील अक्षरांचा योग्य क्रम लावून अर्थपूर्ण शब्द तयार करा. चला अगोदर अर्थपूर्ण शब्द तयार करून घेऊ. या शब्दातील अनुक्रमे उजवीकडून तिसऱ्या, डावीकडून दुसऱ्या अक्षरापासून तयार होणाऱ्या शब्दाचा समानार्थी शब्द विचारलाय. चला आता आपण काय करूया, सुरुवातीला ह्याचा अर्थपूर्ण शब्द तयार करून घेऊया. बघा आता याचा अर्थपूर्ण शब्द काय होतो?
याचा अर्थपूर्ण शब्द तयार होतो जलसमाधी. काय होतो? जलसमाधी. मग आता जलसमाधी तर आपला शब्द बनलेला आहे आणि यामध्ये डा अनुक्रमे उजवीकडून तिसरा, चला पहिला दुसरा तिसरा, उजवीकडून तिसरा कोण आहे? स. डावीकडून दुसरा, पहिला दुसरा ल. कोणता शब्द तयार होतोय? सल. मग ह्या सलचा समानार्थी शब्द विचारलाय. सल म्हणजे काय? खंत. ठीक आहे, पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर असेल. सलचं काय होईल समानार्थी शब्द? खंत. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक तेवीस बघूया. यामध्ये पण काही अक्षरमालेतील अक्षर दिलेले आहेत. आता यापासून आपल्याला काय करायचंय बघा, वाचूया. या अक्षरमालेतील अनुक्रमे मध्यभागी असलेले अक्षर व उजवीकडून आठवे अक्षर असलेला पर्याय निवडा. चला मध्यभागी, मध्यभाग कसा काढायचा? डावीकडे समान शब्द आणि उजवीकडे समान शब्द. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. बघा आता तेरा शब्द आहेत, तर तेराचं डिवायडेशन जर आपण केलं, इकडे सहा शब्द इकडे सहा शब्द, किती झाले? बारा, आणि मध्ये एक राहतो, बरोबर. मग चला एक दोन तीन चार पाच सहा गेले, हा मध्ये राहिला घ. इकडे पण बघा सहा असणार, एक दोन तीन चार पाच सहा. बघा उजवीकडे सहा शब्द, डावीकडे सहा शब्द, मध्यभागाला मग मध्यभागी असलेले अक्षर कोणता आहे मध्यभागी? घ. चला उजवीकडून आठवे अक्षर, चला उजवीकडून म्हटलं की इकडून मोजायचे आपल्याला आठवे. आता हे तर सहा आहेत, सात आणि आठ, आठवा कोणता अक्षर आहे? य. पर्याय निवडा. आता अनुक्रमे म्हटले ना, मग पहिल्यांदा कोणाला पाहिजे? मध्यभागी असलेला, आणि मग हा आठवा घ य, पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक चोवीस पहा. मर्द मराठा मावळ्यांनी मुलुखगिरी करून मोठीच मर्दुमकी गाजवली म्हणायचे. या वाक्यात अकारांत म हे अक्षर किती वेळा आले आहे? आता पहा या वाक्यामध्ये म हे अक्षर किती वेळा आलं आहे असं विचारले, ते पण अकारांत. अकारांत म्हणजे फक्त म. जर आकारांत असतं तर ते काय झालं असतं? मा. इकारांत असतं तर ते मी झालं असतं. ठीक आहे, आपल्याला काय विचारले? फक्त म, ते पण अकारांत, ना काना ना मात्रा ना वेलांटी ना उकार. ठीक आहे, अकारांत म्हटलं की फक्त म. चला एक दोन, आता बघा इथे मावळ्यांनी आहे, आकारांत आहे हे, अकारांत नाही, त्यामुळे हे नाही घेता येणार. एक दोन, मुलुखगिरी यामध्ये मु हा उकारांत आहे, त्यामुळे हा पण नाही घेता येणार. हा ओकारांत आहे, पहा इथे एक आहे, एक दोन तीन, आता पहा, म्हणायची इथे म आहे फक्त, म अधिक ह अधिक अ, बरोबर, म्हणजे हा पण अकारांत आहे. किती झाले एकूण? चार. पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, चला पुढे बघूया. प्रश्न क्रमांक पंचवीस. विशा कविता कशा रचतो? विशा कविता कशा रचतो? या वाक्यात प्रत्येकी दोन वेळा आलेली अक्षरे कोणती? आता पहा, जी दोन वेळा आले तीच फक्त, तीन वेळा असतील तर ती नाही घ्यायची, चार वेळा ती पण नाही घ्यायची, फक्त काय घ्यायचे? दोन वेळा आली. मोजा, वी वी, ठीक आहे, वी किती वेळा आलं? दोन वेळा, त्यामुळे वी एक येत येणार. पुढे पहा, शा शा, बरोबर, वी आणि शा दोन वेळा आले, वी शा. त्यानंतर बघूया क क, बरोबर, कविता कशा, क पण दोन वेळा आले. परत बघा काय आले, वी शा कविता, ता ता नाहीये पहा, ता आणि तो आहे, त्यामुळे हे दोन वेळा नाहीये. क शा, र आहे का? नाही. च आहे का? नाही. मग कोणते आहेत? फक्त तीन, वी शा क. ठीक आहे, पंचवीसचं काय उत्तर येणार? पर्याय क्रमांक एक. चला पुढे बघूया प्रश्न क्रमांक सव्वीस. दिसतंय सर्वांना? ठीक आहे. मित्र, संघ, कारागृह, गर्दी, प्रदूषण, वस्तू या शब्दसमूहात जोडाक्षरे असलेल्या शब्दांपेक्षा जोडाक्षरे नसलेले शब्द कितीने कमी अथवा जास्त आहेत? चला आता यामध्ये काय करायला लागेल आपल्याला, फक्त अगोदर जोडाक्षरे असलेले आणि जोडाक्षरे नसलेले शब्द किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा शब्द आहेत. आता यामध्ये जोडाक्षर असलेले शब्द बघूया. त्र जोडाक्षर आहे का? मित्र आहे. त अधिक र अधिक अ, त्यामुळे हे जोडाक्षर आहे. आता आपण काय करूया, जे जोडाक्षर आहेत त्यांना गोल करूया. चला, हा एक जोडाक्षर आहे, संघ जोडाक्षर नाही. कारागृह, ग अधिक र येईल का? रू आहे, रू, आणि रू काय आहे? स्वर, व्यंजन नाही, त्यामुळे गृह हा जोडाक्षर येणार आहे का? नाही. पहा, गर्दी हे जोडाक्षर आहे. प्रदूषण, प अधिक र अधिक अ, त्यामुळे हे काय आहे? प्र, प्र हे जोडाक्षर आहे. वस्तू हे देखील जोडाक्षर आहे. किती जोडाक्षर झाले? चार. आता पहा, जोडाक्षर नसलेले किती आहेत? एक, दोन, दोनच आहेत. ठीक आहे, जोडाक्षरे चार आहेत, जोडाक्षरे नसलेले दोन आहेत. काय म्हटलंय? कितीने कमी अथवा जास्त आहेत? कितीने? हे दोन, हे चार, कितीने? दोनने कमी का जास्त? काय विचारलंय? जोडाक्षर असलेल्या शब्दांपेक्षा जोडाक्षर नसलेले शब्द कितीने कमी अथवा जास्त आहे? तर दोनने कमी आहेत असेल. ठीक आहे, दोनने जास्त नाही येणार, कारण जोडाक्षर नसलेले कितीने कमी किंवा जास्त आहे म्हटले तर जोडाक्षर नसलेले कमीच आहेत ना, ह्याच्यापेक्षा कितीने कमी आहेत? हे चार आहे, हे दोन आहेत, कितीने कमी झाले? दोनने कमी. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर येईल. पुढे पहा, रा र त ळ वी अम या अक्षरापासून तयार होणाऱ्या कोणत्या दोन अक्षरी अर्थपूर्ण शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आदी हा आहे. आता पहा, आदी, आदी म्हणजे काय? तर आदी म्हणजे असतो सुरुवात. हम्म? मग आता ह्यामध्ये आदीचा विरुद्धार्थी शब्द एक लपलेला आहे. पहा, अंत, बरोबर, अम आणि त, तर काय होतो? अंत हा शब्द यामध्ये लपलेला आहे, पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, पुढे पहा, क न च म ल र या अक्षर समूहापासून अर्थपूर्ण शब्द तयार केल्यास, आता याचा अर्थपूर्ण शब्द काय होतो बघा, चरण कमल. ठीक आहे, लगेच लक्षात येतो, चरण कमल. चला, चरण कमल, चला अर्थपूर्ण शब्द तर आपला तयार झालेला आहे. पुढे बघूया, त्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या अक्षरापासून, पला चला दुसरं अक्षर कोण आहे? र. चौथं कोण आहे? क. क आणि र पासून अर्थपूर्ण शब्द कोणता तयार होतो? कर. कर म्हणजे हात. शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? कर म्हणजे हात, हात ते कुठे? इथे हस्त. ठीक आहे, पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर असणार आहे. पुढीलपैकी कोणता शब्द सिंह या अर्थाने येत नाही? आता पहा, सिंह या अर्थाने येत नाही असं म्हटलंय. इथे बघा कुंजर, कुंजर म्हणजे काय हो? इथे तुम्हाला समानार्थी शब्द माहिती असायलाच हवेत. कुंजर म्हणजे असतं हत्ती. ठीक आहे, कुंजर म्हणजे काय? हत्ती. परंतु जे बाकीचे आहेत केसरी, पंचानन, मृगेंद्र हे सिंहाचे समानार्थी शब्द आहेत. मग ह्याचं उत्तर काय येतं? कुंजर, कारण कुंजर म्हणजे हत्ती आणि हा सिंहाचा समानार्थी शब्द नाही. चला पर्याय क्र-, प्रश्न क्रमांक तीस या व्हिडिओतील आपला शेवटचा प्रश्न आहे हा. पाशी स य ल मा ह ठ गे री न या अक्षरमालिकेतील मूळ संख्ये इतक्या क्रमांकाची अक्षरे घेऊन त्यापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. आता पहा, मूळ संख्ये इतक्या क्रमांकाची, चला ह्याला क्रमांक द्या. चला आपण बोर्डवर घेऊया आहे म्हणजे तुम्हाला लक्षात येईल आणि दिसेल पण व्यवस्थित. ठीक आहे, पहा आता शब्द तर लिहिलेत आपण, आता याला क्रमांक देऊया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा शब्द आहेत. प्रश्नात म्हटलंय की मूळ संख्येच्या क्रमांकाची, चला आता ह्यामधले मूळ संख्या कोणत्या कोणत्या आहेत? दोन, तीन, पाच, सात, अकरा. मूळ संख्या म्हणजे काय की ज्याला फक्त एक आणि ती संख्या तेवढ्यानेच भाग जातो, बाकी कशानेही भाग जात नाही, बाकी कोणत्याही संख्येने भाग जात नाही. पहा आता दोन मूळ संख्या आहे, तीन ही देखील मूळ संख्या आहे, पाच, सात आणि अकरा. आता ह्या मूळ संख्येचे अंक घेऊया आपण. दोन ला कोण आहे? शी, स, ल, ह आणि न. आता यापासून अर्थशब्द, अर्थपूर्ण शब्द बनवा. पहा, सहनशील, अर्थपूर्ण शब्द कोणता तयार होतोय? सहनशील. चला, अर्थपूर्ण शब्द तर आपला तयार झालाय. पुढे काय विचारते बघा, अर्थपूर्ण शब्द बनवा आणि या शब्दातील मध्यभागी असणारं अक्षर कोणतं? इकडे दोन सोडले, इकडे दोन सोडले, मध्यभागी कोण आहे हो? न, बरोबर. मध्यभागी कोण आहे? न. म्हणून याचं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक चार. पहा दिसतंय पर्याय क्रमांक चार न हे याचं उत्तर असणार आहे. पहा आता आपण या दोन व्हिडिओमध्ये मिळून स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट एक म्हणजेच पाचवी स्कॉलरशिपमधील बुद्धिमत्तेचा जो पहिला टॉपिक होता, कोणता टॉपिक आहे पहिला? आकलन. तर आकलनमधील उपघटक एक सूचना पालन हा आपण पूर्ण या ठिकाणी पाहिलेला आहे. आता महत्त्वाचा दुसरा उपघटक आहे संख्या मालिका, जो अत्यंत महत्त्वाचा आहे, ज्यावर जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात आणि अभ्यासाला देखील हा खूप सुंदर म्हणजे खूप इंटरेस्टिंग टॉपिक आहे. त्यामुळे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ही संख्या मालिका घेणार आहोत. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण ही संख्या मालिका अत्यंत महत्त्वाची आहे. आणि तुम्हाला संख्या मालिका पाहिल्यानंतर लगेचच त्याची ट्रिक सुचणार आहे का? नाही. ही कधी सुचणार आहे? जेव्हा तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस कराल तेव्हा तुम्हाला त्याची ट्रिक सुचणार आहे आणि त्यामुळे आपली जास्त प्रॅक्टिस होणं महत्त्वाचे आहे आणि या प्रॅक्टिससाठीच आपले व्हिडिओ आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून तुमची जास्तीत जास्त प्रॅक्टिस होईल आणि स्वाध्यायातील प्रत्येक प्रश्न ना प्रश्न तुमचा इथे कव्हर करून घेतला जाणार आहे. ठीक आहे, चला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आकलन मधील दुसरा उपघटक संख्या मालिका. आता या संख्या मालिकेची ओळख देखील आपण करून घेणार आहोत. या संख्या मालिकेमध्ये काय काय विचारू शकतात हे देखील आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. जसं आपण सूचना पालनमध्ये पाहिलं होतं की म्हणी, वाक्प्रचार, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, त्याचबरोबर जोड शब्द, हे सर्व नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या सर्वांवर प्रश्न विचारले जातात. त्याच पद्धतीने संख्या मालिकेमध्ये कोणकोणत्या घटकांवर प्रश्न विचारले जातात, कोणकोणते घटक महत्त्वाचे आहेत हे देखील आपण त्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया संख्या मालिकेसोबत. ठीक आहे, तोपर्यंत धन्यवाद.